बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 31वे. बिळास गवंडाची जवळची वाट पुरानं बंद केली. मिरूग पडून मागे सरला. आषाढाच्या तोंडावर पावसानं जोर धरला. वारणा नदीला महापूर आला. हा महापूर असा तसा नव्हता. चांगलं 4 मैलभर पाणी शिवार गिळून बसलं. लाल तांबडं गढूळलेलं उग्र पाणलोट नागासारखा सळसळत धावत होता. त्यानं झाडं बुडवली, मुलूक बुडवला. सळसळत्या महापुरातून लाकडं ओंडकं वाहून जात. व्हळ्याच्या व्हळ्या पुरासंग वाहताना दिसत. काटे कुटे साप विंचू यांची तर पुरात भिंगरी होई. बिळास गवंडाजवळ पुराचा वेग भयंकर असायचा. त्यामुळं तिथं नाव टिकत नसे, वाहतीला लागे. भोऱ्यात सापडली की मोठं संकटच. म्हणून नाव गणेश गवंडाला नेत. तिथं नदीला वळण होतं. वळताना तिचा भयंकर वेग थोडा कमी होई. पुराचा फुगवटा पार मांगरूळ गावाच्या पायाला लागे. जिकडं पाहिल तिकडं चौ मुलूकभर लाल भडक पाणी पसरलेलं, नजरेच्या टप्प्याच्याही पलीकडं. पण इथं नाव आकारणं आंबेकरांना सोपं वाटे, म्हणून इथं दसऱ्यापर्यंत नाव चाले. ही नाव गणेश गवंडाला गेली. गणेश गवंड गावापासून कितीतरी दूर. शाळेला इतक्या लांबून जायचं म्हणजे 2 गावं ओलांडून गेल्यासारखं होतं. शाळेला सारखी आडकाठीच. पाऊस धो धो कोसळायचा. अंगावर घ्यायला काही नव्हतं. छत्री नवी घ्यायला पैसे नव्हते. दादाने किंकाच्या घरातील अडगतीला टाकली मोकळी छत्री आणली. तिचा अर्धा दांडा मोडला होता. नुसतं चाडं होतं. वरच्या चाड्याभोवती फाटले होते. दादाने तारेनं चाडं आवळलं. काड्या चाड्यात ओल्या. वर आपल्या पेरणीतला उरला मांजरपाट कापडाचा चांदवा लावला. बिनदांड्याची छत्री माझ्या स्वाधीन केली. पाऊस आला की छत्री उलटी ठेवून उडावी लागे. वरच्या काड्यात चाडं अडकवीपर्यंत पाऊस मला धुवून काढी. छत्री नावालाच उरायची. अंगावरची कापडं भिजून चिंब होत. अंगावरचं वाळत दप्तर पोटाखाली लपवून वाचवावं लागे. महापुरातून रोज नावेनं जावे लागे.
नावेचा आंबेकरी मांगाचा नाना होता. आईनं त्याला वर्षाचा 2 पायली भाताचा खंड ठरवून टाकला. सुगीत खंड घालायचं ठरलं. नाना चांगला होता. जवळच्याच मांगवाड्यात राहायला होता. त्यानं आधी बँडबाजाचा ताफा करून पाहिला, पण बैत्यावारीच बँड राबवून घेतला जाई. बँडाचं कर्जही फिटलं नाही. ताफा मोडला. बँडातल्या पोरांनी मुंबई धरली. नानानं नावाचा लिलाव घेतला. त्यावर त्याचं पोट कसं तरी चाले. तो सकाळी लवकर उठे. धिमड्यांवर अभंग गाळवत राही. नानाचं धिमडं साऱ्या गावाला भल्या पहाटे ऐकायला येई. बायका दळणं घालायला उठत. गावाला जागी. आमची आई लवकर उठे. रात्री दळणाचं धान्य गरम चुलीत राखकाली घालून ठेवीत असे. धान्य वादळंत नसे, गरम कडकडीत होई. दळणाला सोपं जाई. आई दळण घाली. फटफटी झालं की मला उठवी. जनावरं चरायला सोडायला लावी. मी पुस्तकं काठी घेई. अंगाभोवती धडपा गुंडाळी. अंगावर इरलं घेई. कोटरात जनावरं राखीत अभ्यासाची पुस्तकं वाची. न्याहारी झाली की म्हैशी तळ्यावर पाण्यावर घालवायच्या. घाई घाईनं 2 घास तोंडात घाली. तोवर आंबकरी नानाची हाकी, तानाका झालं का पोराचं? कसा तरी हात धुवायचा, दप्तर घ्यायचं. आई भाकरीवर तेल तिखट घालून दुपारच्याला बांधून देई. आंबकऱ्याबरोबर शाळेच्या वाटेला लागे. मुसळधार पाऊस, झडीचा वारा, हे उभरणारा गारठा, अनवाणी पायांना बोचणारे खडे, किंजवून गेलेली बोटाची केलकं, मोडक्या छत्रीला वाऱ्याच्या झपाट्यातून सावरीत गावंदरला लागलं की अंगावर काटा मारी. गावच्या खातेऱ्यात पाय ठेवत नसे. किचकिच सारी. निजामवाडीच्या माळावर आलं की उगवतीच्या बाजूला नजर न पोचेल असा महापूर दिसायचा. जिकडं तिकडं तांबडं लाल पाणी पसरलेलं, सगळं जलमय झालेलं. माझा एवढासा जीव ते विराट पाणी पाहून दडपून जाई. शिवारातल्या पांदीत शिरलं की गुडगा गुडगावर चिखलात पाय रुतत. आजूबाजूच्या शेतवाल्याने आपल्या शेतातील तन तणकटांची घाण, काटेकुटे, काचा, खड्यांचे तुकडे पांदीतच फेकून दिलेले असत. काच कापे, काटे मोडत, वरून जोरदार पावसाचा मारा, झोंबणारा वारा, चिखलातलं रडकुंडीला आणणारं पाय रुतणं यांनी जीव बेजार होई. पान संपली की बांधावरची अवघड पायवाट लागे. कधी कठीण लागली की पाय सळके, सावरलं नाही की अंगभर चिखल चिळकांड्या उडत. चिखल तर रबरबीत, पाय चिकटा जीव अर्धमेला होई.
मग पुराच्या शिवारभर पसरल्या पुराच्या पाण्यात बुडाली बांधवाट लागे. चांगली अर्धा मैलाची पाण्यातली बांधवाट अंदाजानं चालत जावं लागे. कसरत करीत दप्तर सावरीत आणि छत्रीला आवरीत जाताना पाय बांध सोडून पडे आणि साऱ्यावर पुराचं पाणी पडे. कसा तरी नावाचा ठिय्या गाठायचा. नाना येणाऱ्या जाणाऱ्यांचा अंदाज घे. मग महापुरात नाव लोटी. सगळे जीव मुठीत धरून धावत्या पुराकडे पाहत पावसात उभे असत. पुराच्या लाटा उठत, भोवरे गरगरत. नाव पात्राच्या मध्यभागी आली की नावेला ओढ लागे. कधी भोवऱ्यात सापडे, कधी धारेला लागे. तेव्हा देवाचा धावा करीत लोक म्हणत, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नावेत गजर होई. आम्ही शाळकरी मुलं घाबरून जात असू. भटाचा मुकुंदा थरथर कापे. आधीच थंडीनं गारटलेला असायचा. नदीच्या पाण्याकडे पाहतच नसे तो. सारा आसमंत कवटाळून बसला महापूर घोर लावी. कधी कधी नाव धारेतून लवकर बाहेर पडत नसे. आंबेकरी वल्हे वल्हवून दमत. जर गणेश गवंडातून नाव धारेतून पलीकडे गेली नाही तर मग नावेला आवरणं महाकठीण. कारण सरळ धावणारा प्रवाह पुढे असे. एक दोनदा नाव अशी वाहतीला लागली, साऱ्यांचं काळीज फाटलं. पुढं एका बुडाल्या किंजळाच्या झेंड्याला नाव धडकली. अण्णानं किंजळाचा शेंडा धरून ठेवला म्हणून वाचलो. या धारेतून बाहेर पडलं की अर्ध्या मैलपर्यंत पाण्यातून नाव न्यावी लागे. तिथं मांगरूळच्या शिवारातल्या आंब्याजवळ पाण्यातच नाव थांबे. उतरून पाण्यातून अर्धा मैल आणि चिखलवाटेतून अर्धा मैल गेलं की मांगरूळचा रस्ता लागे. पावसानं खडी मोकळी झाल्या रस्त्यानं जाताना खडे बोचत. वारा झडपा मारी. पावसाच्या झडी अंगावर घेत 3 मैल मावळतीला गेलं की बिळाशी लागे. अंगावरची कापडं भिजलेली, दप्तर भिजलेलं, तशा अवतारात शाळेत पाऊल टाकी. 4 वाजले की आमच्या डोळ्यांसमोर महापूर दिसे. कोसळणाऱ्या पावसाची हुरहुर वाटे. अभ्यासात लक्ष लागत नसे. शाळा सुटायची घंटा व्हायच्या आधीच दप्तर आवरून बसे. घंटेचा पहिला टोला पडला रे पडला की वर्गातून धूम सुटे. पावसाचा धुवाधार अंधार आमची वाट बघत असलेलाच असे. या रस्त्याला मांगरूळची, फिफिऱ्याची, धाकट्या शिराळ्याची मुलं असत. पण आम्हाला महापूर ओलांडून पलीकडे जायचं असतं. आंबेकरी वाट बघत असतात. लवकर गेलं नाही तर नाव निघून जाईल. ती शेवटचीच नाव असते म्हणून धावत सुटतो.
नाव गाठण्यासाठी पळत असतो. अवघा मुलूक काळवंडत आलेला असतो. अंधार चोहोबाजूने वेढत आलेला असतो. सारा आसमंत निर्मनुष्य झालेला असतो. नाव गाठायला जीवाच्या करारानं धूम ठोकतो. चिखलातून, पाण्यातून, पाऊस झडीतून दप्तर सांभाळीत नाव गाठतो. नाव पुरात लोटली जाते. अंधारून आल्या पैलतीरापर्यंत पोचेपर्यंत जीवात जीव नसतो. परत चिखल पाऊस तुडवत दिवे लागलेला गाव गाठी. आई काळजीनं वाट पाहत असे. तिचा जीव भांड्यात पडतो. एक दिवस असा पार पडतो. अंधार रात्रीला वेढीत येतो. वलचणीच्या पावळणीच्या ठेक्यात झोप केव्हा लागली कळत नसे. आषाढ बळावतो. पाऊस तोंड बाहेर काढू देत नाही. महापुराणात थैमान घातलेलं असतं. कित्येक गावं पाण्यानं वेढल्याच्या बातम्या येतात. कुठल्या कुठल्या नावा वाहून गेल्याच्या अवई येतात. आम्हा मुलांची कोंडी होते. दिवसातून एकदाच नाव घातली जाते. शाळेला जाणं अवघड होऊन बसलं. शाळेला गेलं नाही तर अभ्यास पुढं जाईल. नवीन इंग्लिश, हिंदी, संस्कृत शिकायचं कसं? बीजगणित भूमितीची नवीच तरा. अवघड होऊन गेलेलं सगळं. काय करावं याची विवंचना छळू लागली. पोरं पुरातून जातात ही आईवडिलांना चिंता जाळीत राही. भटाच्या मुकुंदानं बिळाशीत राहण्याची सोय केली. आम्ही काय करावं कळत नव्हतं. लगाऱ्याच्या दत्तूनं, पाटलाच्या अशोकनं, महिमा पाटलाच्या ज्योतीनं बिळाशी का सोडली ते कळलं. नदीच्या आणि पुराच्या भीतीनं त्याने कोल्हापूर धरलं. लिंबाऱ्याचा नामू म्हणाला, आपण बिळाशीला राहूया आषाढापुरतं, मी तरी राहणारच. माझी पंचायत झाली. बिळाशीला राहायचं म्हणजे तोंडाची गोष्ट नव्हती. त्याला पैसं हवं, दानापाणी हवं, लाकूड फाटा हवा, राहायला जागा हवी. परत संकट उभं राहिलं. दादा म्हणाले, या साठनं साळा नको आम्हाला म्हणत होतो मी. आता ही तोंडची गोष्ट आहे का? पावसाळ्याचे दिवस, हातात पैसा नसायचा. परगावी राहायचं तर पैसे हवेत, ते आणायचे कुठून? कोंबड्याही रवणीवर बसवल्या होत्या, त्या विकता येत नव्हत्या. दोन कोंबडं होतं, त्यातला एक आकडीला ठेवला होता, एक घरात हवाच. आईनं विचार केला. तिनं दागिना म्हणून असलेली एकुलती एक सोन्याची टीक होती. ती टीक काही कायम गळ्यात घालत नव्हती, ट्रंकेत ठेवलेलीच असे. दिवाळीनं दसरा या दोन सणालाच घाली. तिनं कुणाला न समजता ती टीक सोनाराकडे घाण टाकली. कोंबडीची पिल्लं मोठी झाली की विकून टीक सोडवता येईल असा तिचा हिशोब. तेल पाण्यासाठी हात खर्चासाठी पैसे दिलं. घरचं तांदूळ पीठ, झुणक्याचं पीठ, तिखट बांधून दिलं. एक पैरणी चड्डी बिळाशीच्या बाजारात घ्यायला सांगितलं.
पोटगीचा अंथरूण पांघरुणाचा काजा बोजा डोक्यावर घेतला. आषाढाच्या भीतीनं बिळाशी गाठली. आधीच चौघांसाठी एक खोली बघून ठेवली होती. सकाळी उठायचं, सगळ्याच गोष्टींसाठी गावालगतच्या ओढ्याला जायचं. आंघोळ करून परतताना मातीच्या घागरीनं पाणी आणायचं. भांडी घासायची. चूल पेटता पेटत नसायची. सगळा धूर डोळ्यात नाकातोंडात जाई. डोळ्यांतून पाण्याचं झळांब लागे, नाकातून पाण्याच्या धारा लागत. भात करपे, झुणका तिखट होई, पोटात तिखटानं आग भडके. या धांदलीत शाळेची वेळ होऊन जाई. आई आठवे, घर आठवे, डोळ्यात पाणी उभं राही. कच्चं खाऊन अर्धपोटी राहून एक एक दिवस ढकलीत होतो. पाणी नवं, लिंबाऱ्याच्या नामूला हगवान लागली. 15 दिवस गावाकडचा वारा नव्हता. गावाकडचं माणूस भेटलं नव्हतं. उदास वाटे. सुट्टीच्या दिवशी तर जीवाची काहिली होई. आमचे एवढे एवढे जीव चुलीचे चटके बसत, तव्याने हात पोळत. कुणी आलं नाही, कुणी गेलं नाही. पावसाची रिपरिप, चिखलाची चिकचिक, डुईवरचा आभाळ दिसलं नाही. एका रविवारच्या दिवशी बिळाशीपासून 3-4 मैलावर डोंगराच्या कडेला असल्या कुसाईवाडीला गेलो. तिथं आईची चुलत बहीण होती. केव्हा केव्हा आमच्या घरी येई. मक्याच्या सुगीत नेहमीच येई. गठुळं बांधून काही काही घेऊन जाई. मी विचारत विचारत गेलो, पण मी तिथं राहीन म्हणून तिनं आस्था दाखवली नाही. मूठभर शेंगा खायला दिल्या. कुठं निघून गेली ती कळलंच नाही. मी बसलो बसलो आणि निघून आलो. इथं जेवायला मिळेल म्हणून आशेनं आलो होतो, पण उपाशी पोटी परत चाललो होतो. भुकेनं जीव व्याकुळ झाला होता. येताना वाटेवरच्या धबधब्याजवळच्या गुंजेचा पाला खाल्ला, पाणी प्यालो. भिजत बिळाशी जवळ गेली. कोसळत्या आषाढानं सारे मार्ग बंद करून टाकले होते. शाळेत फिपी काका इंग्लिश चांगले शिकवीत. त्यांच्या गोड सोप्या शिकवण्यामुळं संस्कृतमध्ये रुची निर्माण झाली होती. शाळेचं वातावरण चांगलं होतं म्हणून जीव रमत होता. मध्येच वर्गात एक नोटीस आली. देवळेकर सरांनी एक पुस्तक दाखवत नोटीस वाचून दाखवली. भारतीय संस्कृतीवरचं ते पुस्तक वाचायचं. परीक्षेला येताना ते पुस्तक आणायचे, त्यावर स्वतःच प्रश्नपत्रिका काढायची, त्याची उत्तरं लिहायची. प्रश्नपत्रिकेच्या नमुन्याला मार्क होते, उत्तरालाही होते. दोन्ही मिळून एकूण मार्क धरले जात. या स्पर्धेला मी नाव दिलं. त्याच आठवड्यात परीक्षा होती. कोणत्याही वर्गातील विद्यार्थ्यानं या परीक्षेला बसायचं.
मी चुलीच्या धुराचा मारा सहन करीतच त्या पुस्तकाचा अभ्यास केला. परीक्षेला बसलो. ठरलेल्या वेळात प्रश्नपत्रिका काढली. ठरलेल्या वेळात उत्तरं लिहिली. उत्तरवही व प्रश्नपत्रिका जोडून दिली. 8 दिवसांनी निकाल आला. या नाविन्यपूर्ण परीक्षेत माझा प्रथम क्रमांक आला होता. 15 ऑगस्टला बक्षीस समारंभ होता. मला खूप खूप आनंद झाला. घरची तीव्रतेनं आठवण झाली. महापुरानं सारे शिवार गिळून टाकलं होतं. सगळ्या वाटा बंद होत्या. गाव बंद. हळूहळू पावसाचा जोर कमी झाला. अधूनमधून उघडीप मिळायला लागली. महापुरानं हातपाय आकसून घेतलं. पाणी ओसरत चाललं. आमची पोटगीही संपत आली. सरत्या आषाढानं कोसळायचं तेवढं कोसळून घेतलं होतं. एखादी झडी माणसानं कसं मोकळं मोकळं वाटलं. आम्हाला तर शनिवार कधी येतो आणि गाव कधी गाठतो असं झालं. सगळी आवरावर करूनच ठेवली होती. शाळा सुटली आणि तुरुंगातून सुटणाऱ्या कैद्यासारखी आमची गत झाली. न खाता पिता गावचा रस्ता धरला. पावसानं मोकळे झालेले खडे बोचत होते. तरी दुडक्या चालणं म्हणजे पळत पळतच मांगरूळच्या शिवाराच्या चिखलात शिरलो. कुठून कुठून वाहून आलेला पवीड काटे सर्वत्र पसरलेले. आभाळात काळे काळे ढग. पुरानं कुजवून टाकलेल्या भाता पिकाचा इथून तिथून भरलेला कुजकट वास. सगळीकडे उदासवानं वाटणारं वातावरण. तरीही पावसाची येणारी एखादी सर अंगावर घेत नाव गाठली. चिखलानं वाटेचा अंदाज येत नव्हता. पाय निसरत भटाचा मुकुंदा दोनदा घसरून पडला. आम्ही साऱ्यांनीच निसरड्या वाटेच्या चिखलाची चव चाखली. चिखलात रदबडून घर गाठलं. आई वाटच पाहत होती. तिनं पोटाशी धरलं. पटापटा मुकं घेतलं. तोंडावर हात फिरवून म्हणाली, कसं काढलं सारं पोरानू दिस. सारखी आठवण हुयाची. जेवताना जीव लई येडा हुयाचा. चल चल थोडी भाकरी खा चल. मी जेवत होतो गरम गरम आईच्या हातचं घरचं. आई टक लावून माझ्या खाण्याकडे पाहत होती. म्हणाली, 3 आठवड्यात किती ख्वाल डोळं गेल्यात र नमा तुझं. गालाची हाडं दिसायला लागल्यात. म्या इथं होतो पण सारा जीव तिथं होता बघ. आईनं डोळ्याला पदर लावला. आषाढ झडीचा पाऊस संपला, पण झडती काही संपली नव्हती. बिळाशीची चूल मोडली तरी 10 मैल चिखल तुडवत जाणं सुटलं नव्हतं.
नदीच्या पुरातली नाव वाट पाहत असायची. नावाड्याच्या कलाप्रमाणे वागावं लागायचं. बांध वाटा येण्या जाण्यानं घोटून घोटून अधिक कठीण झालेल्या असायच्या. त्यावर पावसाची चिपळी आली की पाय सटकन निसटायचे. मागं कमरेवर पडायला येई. चिखलानं कपडे माखत. शाळेला जाता जाताच भात रोप्यात साठल्या पाण्यात कपडे खळबळायचे, पिळायचे, झटकायचे आणि तसेच अंगात चढवायचे. शाळेची उरलेली 2-3 मैलांची वाट मागं टाकताना त्या अंगावरच वाळायचे. सायंकाळी गावी परतताना सारा आसमंत अंगावर येई. डोंगरातील गुरं ढोरं गावात उतरलेली असायची. रानामाळातली भांगलणीला आलेली माणसं केव्हाच घराच्या ओढीनं परतलेली असायची. 10-15 मैलांचा मुलूख निर्जन बनलेला असे. डोळ्यात घालीन म्हटलं तर एक माणूस दिसायचं नाही की जनावर आढळायचं नाही. तो भयानक आभाळापासून धरित्रीपर्यंत पसरला भयंकर एकांत खायला उठे. अंधार उतरलेला आणि या भयान एकांतात आम्ही 2-3 कोवळी पोरं दडपून जायचो. शहरात नदीवरची नाव गाठायची. नावाडी नाना वाट पाहत ताटकळलेला असायचा. तो दयावंत होता. त्यानं कधी दटावलं नाही की दरडावलं नाही. अंधुक अंधारातून नाव सोडली की दिवे लागण होई घरगाठीपर्यंत. हातपाय गारठून जायचे. जीव हल्लक झालेला असायचा. चुलीपुढं शेकता शेकता आई मायेनं खरपूस भाकरी वाढी. सारा शीन निघून जाई. माणसंही दिवसभराच्या शेतातल्या कामाने थकून गेले असायची. दिवसभर तण ओढून दमलेले दादा म्हणायचे, बरं आहे लेका तुझं, निवांत आहेस, आमच्यासारखा गांडीत चिखूल तरी जाईत नाही. तात्या बोले. आप्पा आपला मक्याच्या लाह्या चावीत सोप्याला बसलेला असायचा. रात्री अभ्यासाला चिमणी घेऊन बसले की दादा ओरडायचे, अरे आता का त्याला जाळीत बसलाईस, कुठनं आणायचं पैसे, इजी होती चिमणी. मी पुस्तक मिटवी, चिमणीला फुंकर घाली. घरभर सारा अंधार दाटून तरटीवर अंग टाकी. पावणीचं थेंब टप टप असे माझ्या काळजावर पडत राहत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.